नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, gmc nagpur bharti म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर जी काही गट ड भरती परीक्षा आहे त्या परीक्षेविषयी नेहमी विचारलेले संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहेत. मित्रांनो, TCS पॅटर्ननुसार संपूर्ण प्रश्न आहेत. या संपूर्ण प्रश्नांची तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम लिंक नक्की जॉईन करून घ्या. वळूया प्रश्नाकडे. त्यातील पहिला प्रश्न पहा काय आहे, यापैकी कोणता जिल्हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? पहा, यापैकी कोणता जिल्हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जात असतो? याचं उत्तर जरी येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून आपल्याला उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन खूप मोठ्या जोरात होणार आहे. प्रश्न क्रमांक याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 4, बीड जिल्ह्याला ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणतात. मित्रांनो, याचं जुनं नाव चंपावती नगर या नावाने सुद्धा हा ओळखला जात होता. हे जुनं नाव आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 बीड हा जिल्हा राहील. प्रश्न क्रमांक 2 पहा, दिव्याची वात या खालील अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप आपल्याला कोणते आहे? पहा, दिव्याची वात म्हणजे या दिव्याचीला आपण अधोरेखित केलेला आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे दिव्या. दिव्या हे सामान्य रूप असणार आहे. प्रश्न क्रमांक 3 पहा, गिरीश या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचे नाव काय आहे? पहा, गिरीश या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचं नाव काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 शंकर केशव कानेटकर, तर गिरीश या नावाने हे लिहित होते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राहील. प्रश्न क्रमांक 4 पहा, पुढील कोणता शब्द निर या उपसर्ग लावून विरुद्धार्थी होणार नाही? खालीलपैकी कोणता शब्द निर उपसर्ग लावून विरुद्धार्थी होणार नाही आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लायक, कारण लायक हा शब्द निर हा उपसर्ग लावून विरुद्धार्थी होणार नाही. बाकी सर्व निर लावता येतील, निरुत्साही, निरपराधी, निरुपाय हे करता येतील. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लायक. प्रश्न क्रमांक 5 पहा, मनाचे श्लोक हे कोणत्या वृत्तामध्ये लिहिलेले आहे? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, IMP आहे. याचं उत्तर जरी आलं तर 4 ते 5 सेकंदामध्ये द्या आणि शक्यतो हे प्रश्न लिहून ठेवा. मनाचे श्लोक हे कोणत्या वृत्तामध्ये लिहिले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 भुजंग प्रयात या वृत्तामध्ये ते लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा, तुला शिकवावे म्हणून मी येथे आलो आहे. पहा, तुला शिकवावे म्हणून मी इथे आलो आहे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय आपल्याला ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे म्हणून, कारण तुला शिकवावे म्हणून मी येथे आलो तर म्हणून हे उभयान्वयी अव्यय आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील म्हणून. प्रश्न क्रमांक 7 पहा, तपोबल मनोरम रजोगुण हे शब्द कोणत्या संधीचे उदाहरणे आहेत? पहा, तपोबल मनोरम रजोगुण हे शब्द कोणत्या संधीचे उदाहरणे आहेत?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 विसर्ग संधीचे हे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 8 पहा, भिल्ल आदिवासी जमात खालीलपैकी मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी दिसून येते? पहा, भिल्ल आदिवासी जमात खालीलपैकी मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी दिसून येते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 खानदेशामध्ये ते महाराष्ट्रात पाहायला भेटेल. भिल्ल आदिवासी जमात खानदेशामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला भेटेल. प्रश्न क्रमांक 9 पहा, राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? राज्यात आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? याचे योग्य उत्तर राज्यपाल करत असतो. राज्यपाल याचे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 पहा, खालील दिलेल्या शब्दसमूहासाठी एक शब्द आपल्याला लिहायचा आहे. खालीची सेवा करणारा म्हणजेच समाजसेवक याचे योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक 3 याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 मेदला ऊर्जेचा राखीव साठा म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 12 पहा, भारताची मध्यवर्ती बँक कोणती आहे? भारताची मध्यवर्ती बँक कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 RBI ही भारताची मध्यवर्ती बँक आहे, बँकांची बँक आहे, देशाची अग्रणी बँक आहे RBI. लक्षात ठेवायचं आहे RBI. प्रश्न क्रमांक 13 पहा, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ते ओळखा. ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ते ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 मृदू व्यंजने ते आहेत हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील मृदू व्यंजने. प्रश्न क्रमांक 14 पहा, तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते आहे? पहा, तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 निकोटीन हे विषारी द्रव्य आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 15 पहा, नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 उद्धट असा आहे. तर नम्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द उद्धट असा होईल. प्रश्न क्रमांक 16 पहा, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कुठे भरतो? महाराष्ट्रामध्ये सिंहस्थ कुंभमेळा कुठे भरला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 नाशिक या ठिकाणी भरला जातो. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा नाशिक या ठिकाणी भरला जातो. प्रश्न क्रमांक 17 पहा, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला आहे? विजेच्या दिव्याचा शोध खालीलपैकी कोणी लावला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 थॉमस एडिसन यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 2 याचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 18 पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कुठे आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कुठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 बोरिवली मुंबई उपनगर या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 19 बघा, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये म्हणून यासाठी कोणत्या किरणांचा मारा करत असतात? पहा, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये म्हणून यासाठी कोणत्या किरणांचा मारा करत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गॅमा किरणे असा याचा योग्य उत्तर होईल. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील. क्रमांक 20 पहा, अकलेचा कांदा हा शब्द यासाठी वापरतात. अकलेचा कांदा हा शब्द यासाठी वापरतात.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अतिशय मूर्ख मनुष्य यासाठी वापरत असतात. प्रश्न क्रमांक 21 पहा, अलिबाग हे रिकामी जागा या जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे. पहा, अलिबाग हे रिकामी जागा या जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 रायगड जिल्ह्याचे अलिबाग हे मुख्य ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 22 पहा, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला नैसर्गिक उपग्रह नाही आहेत? खालीलपैकी कोणत्या ग्रहाला नैसर्गिक उपग्रह नाही? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 शुक्र या ग्रहाला नैसर्गिक उपग्रह नाही आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? पहा, प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 भाववाचक नाम प्रामाणिकपणा हे नाव आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा, शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्या रिकामी जागा म्हणतात. शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना रिकामी जागा म्हणत असतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 शिरा असे म्हणत असतात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 शिरा. प्रश्न क्रमांक 25 पहा, let me say it now, let me say it now या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 Rakesh Maria let me say it now या पुस्तकाचे लेखक आहेत. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राकेश मारिया राहील. प्रश्न क्रमांक 26 पहा, खालीलपैकी कोणता रक्तगट तुरळक रक्तगट आहे? खालीलपैकी कोणता रक्तगट तुरळक गट आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 AB हा रक्तगट तुरळक रक्तगट आहे. याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 3 AB. प्रश्न क्रमांक 27 पहा, 30 जानेवारी या दिवशी कोणता दिन साजरा केला जातो? 30 जानेवारी या दिवशी कोणता दिन साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 हुतात्मा दिन साजरा केला जात असतो. प्रश्न क्रमांक 28 पहा, खालीलपैकी अनेक वचन ओळखा. खालीलपैकी अनेक वचन आपल्याला ओळखायचं आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राहील गाणी. एक गाणं तर अनेक गाणी, अनेक वचन हे राहील ऑप्शन क्रमांक 4 याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, सीता पुस्तक वाचते या वाक्यात पुस्तक काय आहे? सीता पुस्तक वाचते या वाक्यात पुस्तक काय आहे? मित्रांनो, तुम्हाला कर्म ओळखता येतात. क्रियापदाचा मूळ धातूला आपण नारा नारी लावलं की आपल्याला क्रियापदातील कर्म आणि कर्ता ओळखता येतो, वाक्यातील कर्ता आणि कर्म ओळखता येतो. तर याचं पुस्तक हे काय राहील? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 कर्म राहील. कारण सीता पुस्तक वाचते, पुस्तकेवर कर्म करत आहे, सीता हा कर्ता आहे आणि पुस्तक हे कर्म आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 कर्म राहील. प्रश्न क्रमांक 30 पहा, नाव मोठं लक्षण खोटं याचा अर्थ काय आहे? नाव मोठं लक्षण खोटं याचा अर्थ काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 भपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची असा त्याचा अर्थ होईल. नाव मोठे लक्षण खोटे. नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, ह्या संपूर्ण याची माहितीची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते लिंक नक्की जॉईन करूया.